नमस्कार, आर व्ही ट्वेंटी टू न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. वधू राधिका बी सी एस तर वर श्याम इंजिनियर यांचे धूमधडाक्यात लग्न पडले पार. लग्न म्हणजे नवरा नवरीच्या आयुष्यातील महत्त्वाचा क्षण असतो. त्यासाठी मेहंदी, संगीत, हळद, मंगलाष्टके, सप्तपदी असे सगळे समारंभ पार पडतात. येवला तालुक्यातील आडगाव रेपाळ येथील प्रगतशील शेतकरी, माजी चेअरमन, सदाशिव दूध संकलन केंद्राचे संचालक ज्ञानेश्वर साहेबराव तनपुरे यांची ज्येष्ठ कन्या व ओम साई क्लासेसचे संचालक भीमराज आवारे सर यांची भाची वधू गायत्री हिचा विवाह सोहळा वर श्याम साहेबराव नवले, राहणार चांदवड यांच्याबरोबर पवित्र वेद मंत्रोच्चाराने मान्यवरांच्या उपस्थित आज दिनांक तेरा सात दोन हजार चोवीस रोजी पाटोदा येथे सुवर्णयोग मंगल कार्यालयात आनंदी वातावरणात मान्यवरांच्या उपस्थित पार पडला. वधू गायत्री व वर श्याम यांच्या विवाह सोहळ्यात नातेवाईक, गणगोत, सगळे सोयरे, मित्रपरिवार तसेच सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांच्या उपस्थित पवित्र वेद मंत्रोच्चाराचं पठण करत आलेल्या पाहुण्यांनी अक्षतारूपी आशीर्वाद त्यांच्यावर टाकत वैवाहिक नवदाम्पत्यांना आशीर्वाद दिले. R V twenty two news तर्फे विवाहित नवदंपत्यास तुमच्या लग्नाच्या दिवशी तुमच्या येणाऱ्या सर्व आनंदी क्षणांच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तसेच अभिनंदन. हा खास दिवस तुमच्या आणि तुमच्या प्रियजनांसोबत आम्हाला आमंत्रित केल्याबद्दल धन्यवाद. तुम्हा दोघं नवदंपती पुढील सुखी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
हाताचा फोडाला पण गहिवर झाले बाय पणी.